Girish Mahajan असेल, सरकारने जरांगे पाटलांना वेळ ही स्वतः दिली होती, कोणी मागितली नव्हती. त्यांनी स्वतः सांगितलं होतं की चोवीस डिसेंबरच्या ऐवजी ते बोलवते दोन फेब दोन जानेवारी. मग तुम्ही एवढे कॉन्फिडन्स होता, मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथं शपथ घेतली आणि महाराष्ट्रामध्ये उद्या या चोवीस तारखेनंतर काय घडलं तर याची जबाबदारी सरकारवर राहील, अशा प्रकारचं या ठिकाणी जाहीरनामा या ठिकाणी सांगतोय.
आजच्या पूर्ण भाषणामध्ये मुख्यमंत्र्यांनी आम्ही काय काय सवलती देतोय, आम्ही काय काय योजना आणतोय, ज्या योजना आम्ही आणू, काय करू, हे सगळं भविष्यात काय करणार ते सांगितलंय. पण मूळ मराठ्याला आरक्षण कसं देणार आणि हे आरक्षण कोर्टात टिकणार कसं, ज्या कारणास्तव आरक्षण वारंवार फेटाळलं गेलं त्या मुद्द्यावरती त्यांनी अवाक्षरही काढलं नाही. यावरनं अतिशय स्पष्ट दिसतंय. चोवीस तारीख आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला त्यांनी तीस दिवस मागितले होते, मराठा समाजाने चाळीस दिवस दिले, त्यानंतर दोन महिने दिले. आज ती देखील डेडलाईन संपत आलेली आहे. चोवीस तारखेपासून कदाचित महाराष्ट्रात अजून वातावरण खराब होऊ शकतं आणि अशा पार्श्वभूमीवरती आज मुख्यमंत्र्यांनी या सभागृहामध्ये, दोन्ही सभागृहामध्ये कुठली अशी गोष्ट केली नाही ज्याच्यामुळे मराठा समाजाला किंवा ओबीसीना एक आशेचा किरण दिसेल किंवा कुठली एक आशा दिसेल की आपल्याला आरक्षण मिळणार आहे. त्यामुळे या गोष्टी स्पष्ट होत आहेत की मराठा समाजाला केवळ फसवलं जात आहे.
आज सरकारने किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी जे काही उत्तर दिलं ते समस्त मराठा समाजाची फसवणूक करणारा, मराठा समाजाला वाऱ्यावर सोडणारं उत्तर होतं. खरं तर ओबीसी आणि मराठा दोन्ही समाजाच्या काही प्रश्न होते या सभागृहामध्ये चर्चेला गेले होते. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या पासूनचा जो विषय होता त्याला कुठेही ठोस असं उत्तर सरकारने दिलं नाही, मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं नाही आणि विशेष करून त्याला कुठली तारखेची मर्यादा पण नाही. म्हणजे आजचं उत्तर खोदा पहाड निकला चुहा असं म्हणता येईल. ते जुनीच रीत टेप वाजवून वाजवून घासून घासून ती टेप वाजवल्या गेली, पण ठोस निर्णय कधी घेणार? ज्या तारीख पे तारीख तुम्ही दिली आणि तुम्ही चोवीस तारीख शेवटची दिली होती, त्या चोवीस तारखेच्या आत मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सुटेल, ओबीसी समाजाला धक्का न लावता सुटेल, अशी जी काही वक्तव्य केली गेली सरकारकडून, त्या सर्वांना हरताळ फासण्याचं काम झालं आणि सर्व समाजाला वाऱ्यावर सोडण्याचं काम झालं.
मराठा समाजाच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा प्रकार माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलेला आहे. मला वाटतं हा संपूर्ण मराठा समाजाला एक पद्धतीनं अवमान करण्याचा प्रकार आहे, एक पद्धतीनं वेठीस धरण्याचा प्रकार आहे, जे हे सरकार आताचं सरकार या महाराष्ट्रात करत आहे. चोवीस तारीख मनोज जरांगे पाटलांनी दिलेली, मुख्यमंत्री यांचे त्यांच्याशी चर्चा करतात, तारीख वाढवा म्हणतात. तारीख यांनीच दिलेली, आधीची तारीख यांनी दिली, ही तारीख यांनी दिली आणि आता फेब्रुवारीत अधिवेशन विशेष विशेष अधिवेशन होईल म्हणतात. परंतु विशेष अधिवेशन होत असताना कशा पद्धतीनं मराठा आरक्षण दिलं जाईल याची कोणती भूमिका व्यक्त होत नाही. या
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.